नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय सामान्य ज्ञानाचा पन्नास प्रश्नांचा एक सराव पेपर तुमच्यासाठी मी आणलेला आहे, जो की आगामी काळातली पोलीस भरती आणि त्यानंतर इतर विविध ज्या सरळ सेवेच्या परीक्षा असणार आहेत त्यासाठी उपयुक्त असा हा पेपर असणार आहे. Abhyas Katta ॲप्लिकेशनवर या ठिकाणी तुम्हाला सगळ्या बॅचेस भेटतील. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे किंवा प्ले स्टोअरला जा, तिथून तुम्हाला घेता येईल. अतिसंभाव्य प्रश्न आपण या ठिकाणी बघतोय. ज्या पद्धतीचे मागच्या वर्षी पेपर झाले त्या पेपरचा अभ्यास करून या ठिकाणी हे एक संभाव्य प्रश्न आहेत, नव्या स्वरूपाचे प्रश्न आहेत. योग्य विधान निवडा. भूगोलावरचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. महाराष्ट्राची सर्वाधिक सीमा कर्नाटक राज्याला लागून असून महाराष्ट्रातील सात जिल्हे कर्नाटक राज्याला लागून आहेत. महाराष्ट्राची सर्वात कमी सीमा तेलंगणा राज्याला लागून आहे. बघा, महाराष्ट्राच्या भूगोलावरचा हा प्रश्न आहे. महाराष्ट्राला लागून असलेल्या सीमा तुम्हाला माहीत असल्या पाहिजे. सर्वाधिक सीमा महाराष्ट्राच्या कर्नाटकला आहेत का? इथेच प्रश्न चुकतो. मग सर्वाधिक सीमा आमची नेमकी कोणत्या राज्याला लागून आहे आणि किती जिल्ह्यांची आहे ते तुम्हाला सांगता आलं पाहिजे. सर्वात कमी सीमा आमची कोणत्या राज्याला लागून आहे? बघा, आम्हाला गोवा नावाचं राज्यसुद्धा लागून आहे महाराष्ट्राला, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. मग तुमचं उत्तर बरोबर येतं की दोन्ही विधानं चूक आहेत, यापैकी बरोबर नाही. पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यांची सीमा कर्नाटक राज्याला लागून नाही? म्हणजे तीन जिल्ह्यांची सीमा कर्नाटकला लागून आहे, एका जिल्ह्याची नाही आहे. नांदेड, सांगली, यवतमाळ, कोल्हापूर. बघा, नांदेडची सीमा, सांगलीची सीमा, कोल्हापूरची सीमा कर्नाटकला लागून आहे, यवतमाळची नाही. नांदेड, सांगली, कोल्हापूर कर्नाटकला लागून असलेल्या सीमा आहेत. समुद्र किनारपट्टी ही एका सरळ रेषेत न राहता ती ठिकठिकाणी वक्राकार स्वरूपाची असते, तेव्हा तिला आम्ही कोणती किनारपट्टी म्हणतो? बघा, वक्राकार स्वरूपाची किनारपट्टी असेल तर दंतूर, रिया, घर्षित, खाडी. तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मित्रांनो, वक्राकार स्वरूपाची थोडीशी वाकड्या स्वरूपाची असेल तर तिला आम्ही दंतूर, दंतूर असा शब्द येतो खरं म्हणजे दंतूर किनारपट्टी असा तो शब्द आहे. पुढीलपैकी कोणती डोंगर रांग वर्धा जिल्ह्यातील नाही? बघा, तुम्ही आता ज्या जिल्ह्यामध्ये पेपर देणार ना त्या त्या जिल्ह्यातल्या डोंगर रांगा तुम्हाला विचारल्या जातील, त्या ठिकाणचे धार्मिक ठिकाणं तुम्हाला विचारलं जातील, त्या ठिकाणचे काही ऐतिहासिक घटना, त्या जिल्ह्याचा इतिहास तुम्हाला विचारला जाईल. त्या त्या जिल्ह्यानुसार तुम्हाला थोडीशी वेगळी तयारी करावी लागेल. आता इथे वर्ध्यासंदर्भातला हा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. हरणसुरी डोंगर, होनाई डोंगर, रावणदेव डोंगर, नांदगाव डोंगर. बघा, हरणसुरी, होनाई आणि नांदगाव वर्ध्यामध्ये आहे, रावणदेव नव्हे. पुढीलपैकी कोणतं शिखर गाविलगड डोंगर रांगेमध्ये येत नाही? वैराट, धुपगड, आमला, चिखलदरा. गाविलगड डोंगर रांग कुठून कुठून जाते?
बघा बरं, वैराट गाविलगडमध्ये आहे का? यस. चिखलदरा आहे का? यस. ही इथे आमला म्हटलं यस, ते सुद्धा आहे. धुपगड नाही. मग धुपगड कुठे आहे आम्हाला माहीत असलं पाहिजे. धुपगड एक सर्वोच्च शिखर आहे, मात्र ते कुठे आहे? त्या ठिकाणचं सह्याद्रीमधलं एक महत्त्वाचं शिखर म्हणून आपण त्याला ओळखतो. कोणत्या जिल्ह्यात आहे? महाराष्ट्रात आहे की बाहेरच्या राज्यात आहे? वनकेश्वर गरम पाण्याचा झरा आहे, कुठे आहे? बघा, गरम पाण्याची झरी मी तुम्हाला जोड्या लावा म्हणून याच्या आधी प्रश्न आलेला आहे. नांदेड, हिंगोली, अमरावती, रत्नागिरी आणि आपला काल परवाच्या लेक्चरमध्ये झालं आहे तुमच्या बॅचमधल्या. वनकेश्वरचा झरा हा नांदेडमध्ये आहे. रत्नागिरीमध्ये असलेले झरे सांगा बरं, थोडीशी कोकणामध्ये जास्त आहे. पालघर, ठाण्यामधले गरम पाण्याचे झरे तुम्हाला माहीत असले पाहिजे. पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी भीमा इंद्रायणीचा संगम आहे? बघा, नद्यांचा संगम हा महाराष्ट्राच्या भूगोलावर आहे. हा कोणत्या जिल्ह्याला येऊ शकतो? शिरूर, नीरा नरसिंगपूर, रांजणगाव, तुळापूर. भीमा इंद्रायणी संगम कुठे आहे? तुळापूर या ठिकाणी आहे. आणि तुळापूर हे ठिकाण आणखी एका बाबीसाठी प्रसिद्ध आहे. मला ती कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. मित्रांनो, पोलीस भरतीचं तुम्ही म्हटले आम्ही फक्त वरच्यावर ठोकळे वाचतो, आम्ही प्रॅक्टिस केलेली नाही, सराव केलेला नाही आहे, तर मग तुमचा अवघड होणार आहे. मी पोलीस भरतीसाठी दहा सराव पेपर दिले. ते सराव पेपर तुमच्या ॲपमध्ये अवेलेबल आहे. पोलीस भरतीच्या बॅचमध्ये वेगळी स्वतंत्र टेस्ट सिरीज आपण तुमच्याकडे आणली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सराव पेपर घ्या, डाउनलोड करा आणि सोडवा, फायदा होईल तुम्हाला. आता मराठीचे सुद्धा आपण लेक्चर्स घेतोय. मराठीचे वीस सराव पेपर तुम्हाला दिले पोलीस भरतीवाल्यांसाठी. ते ॲपवर जाऊन तुम्हाला डाउनलोड करायचे. ज्यांनी ॲपवर बॅचला ॲडमिशन घेतले ते मला व्हॉट्सअपला रिसिप्ट पाठवू शकतात. तुम्हाला नंबर दिला आहे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि तुम्हाला भेटून जाईल. पैनगंगा नदी अजिंठा डोंगर रांगेमध्ये उगम पावते, दक्षिण दिशेने वाहते. बघा, पैनगंगा नदी आहे, अजिंठा डोंगर रांगेमध्ये उगम पावते, दक्षिणेला वाहते. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये घुगुसवठ्ठा येथे वर्धा नदीला मिळते आहे. पैनगंगाबद्दल मी बोलतोय. कयाधू उपनदी पैनगंगा नदीला दक्षिणेकडून मिळते आहे. बघा, पैनगंगेबद्दल आपण या ठिकाणी हे विधानं बघतोय, काय बरोबर आहे. पहिला मुद्दा जर बघितला तुम्ही तर पैनगंगा अजिंठा डोंगर रांगेत उगम पावते, तर इथेच घोळ आहे. पैनगंगेचा अजिंठेमध्ये उगम नाही आहे, अजिंठा डोंगरात उगम नाही आहे. अजिंठा डोंगर म्हटलं का इथे वाघूर नावाची नदी तुम्हाला लक्षात ठेवायची, वाघूर. चंद्रपूरमध्ये घुगुसवठ्ठा येथे वर्धेला मिळते पैनगंगा, बरोबर आहे. कयाधू उपनदी पैनगंगेला दक्षिणेकडून मिळते आहे, हेही बरोबर आहे. ब आणि क बरोबर आहे. त्रिवार्थाच्या मते राजस्थानचा पश्चिम भाग कोणत्या भागात येतो? बघा, त्रिवार्थाचं हवामानाचं वर्गीकरण जे आहे ना त्यावर वेगवेगळ्या वेळेस वेगवेगळ्या ठिकाणी प्रश्न आले. थोडासा अवघड प्रश्न आहे हा पोलीस भरतीच्या हिशोबाने. बी डब्ल्यू एच पण तुम्ही भूगोलाच्या पुस्तकामध्ये आपल्या नोट्समध्ये बघून ठेवा, फायदा तुम्हाला होणार आहे. पुढे मी जातोय, योग्य विधानं ओळखा. महाराष्ट्रातील पश्चिम पठारावर सत्तर ते ऐंशी सेमीचा पाऊस पडतो. बघा, पश्चिम पठाराबद्दल मी बोलतोय. कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये आरोह प्रकारचा पाऊस पडतो.
दहा नंबरचा प्रश्न आहे. पश्चिम पठारावर सत्तर ते ऐंशी सेमीचा पाऊस पडतो आहे. कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये आरोह प्रकारचा पाऊस पडतो आहे. विधानं कोणती बरोबर आहेत? अ आणि ब दोन्ही विधानं बरोबर आहेत. पश्चिम पठार आहे, सत्तर ते ऐंशी सेमीचा पाऊस पडतोय. कोकण किनारपट्टी आहे, आरोह प्रकारचा पाऊस पडतो आहे. पुढे आपण जातोय. सुवर्ण जयंती ग्राम स्वरोजगार योजनेची सुरुवात कोणत्या सालापासून झाली? सुवर्ण जयंती ग्राम स्वरोजगार योजना कधीपासून सुरू होते आहे? प्रश्न भारी आहे, इंटरेस्टिंग आहे. उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. एकोणीसशे नव्याण्णव, नव्वद की दोन हजार चार आणि तारीख कोणती? सुवर्ण जयंती ग्राम स्वयंरोजगार योजना. मित्रांनो, प्रश्न विचारला गेला आहे. एक फेब्रुवारी एकोणवीसशे एकोणवीसपासून ही योजना सुरू झाली आहे. राष्ट्रीय ग्रामीण स्वराज्य अभियान गाजलेलं आहे, याची तारीख माहीत असली पाहिजे. राष्ट्रीय ग्राम स्वराज्य अभियान कधीपासून सुरू झालं? दोन हजार सोळा, सतरा, अठरा आणि तारीख. बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. एक एप्रिल दोन हजार सोळापासून राष्ट्रीय ग्राम स्वराज्य अभियानाची सुरुवात आहे. सुवर्ण जयंती ग्राम स्वरोजगार योजनेमध्ये कोणत्या योजनांचा समावेश करण्यात आला? बघा, सुवर्ण जयंती ग्राम स्वरोजगार योजना कधी सुरू झाली हा प्रश्न पहिला आहे. आणि मग त्यामध्ये समाविष्ट किती योजना समाविष्ट झाल्या होत्या? मोठ्या योजना होत्या. ट्रायसेम होती का, डॉक्रा होती का, त्याच्यानंतर I R D P होती का, की वरीलपैकी सर्वच? आणि या प्रत्येक योजनेचं तुम्हाला फुलफॉर्म माहीत असला पाहिजे आणि त्या योजनेबद्दल डिटेल्ससुद्धा माहीत असलं पाहिजे की कोणती कशासाठी, म्हणजे ट्रायसेम आहे, मग ही स्वयंरोजगारासंदर्भातली आहे, मग डॉक्रा काय आहे, ही विहिरी देण्यासंदर्भातली आहे, I R D P काय आहे, ते हे सगळं तुम्हाला माहीत असलं पाहिजे. वरीलपैकी सर्व विधानं बरोबर आहेत. पहिल्या पंचवार्षिक योजनेनंतर कोणत्या पंचवार्षिक योजनेमध्ये कृषी क्षेत्रावर सर्वाधिक खर्च झाला? बघा, पहिली योजना आम्हाला माहिती आहे की कृषी क्षेत्राला मोठं प्राधान्य आम्ही दिलं, पण त्यानंतर कोणती योजना होती की जिथे कृषीवर भर दिला? दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी. पहिली नंतर आम्ही दुसरीमध्ये औद्योगिककडे जरी वळलो असलो ना तरी कृषीला या ठिकाणी महत्त्व होतं, लक्षात ठेवा, फसवणार आहे. कोणत्या योजनेमध्ये ॲलन मान आणि अशोक रुद्र यांचं प्रतिमान वापरण्यात आलं? बघा, प्रतिमान मॉडेल्सवर तुम्हाला प्रश्न आहे. चौथी, पाचवी, सातवी, सहावी. ॲलन मान आणि अशोक रुद्र प्रतिमान सहाव्या योजनेमध्ये वापरले गेले. हे कशावर आधारित होतं? म्हणजे ॲलन मान अशोक रुद्र प्रतिमानामध्ये नेमकं कोणत्या घटकांना महत्त्व होतं हेही आम्हाला माहीत असलं पाहिजे. आपण पंचवार्षिक योजना नावाचा टॉपिक घेतलेला आहे. कोणती योजना आठव्या पंचवार्षिक वार्षिक योजनेमधली नाही? आठवीचा आधी मला कालावधी सांगा. तुम्हाला प्रत्येक योजनेचा कालावधी माहीत असला पाहिजे, त्या प्रतिमेचं याचं प्रतिमान माहीत असलं पाहिजे, त्या कालावधीमध्ये कोण पंतप्रधान होतं ते माहीत असलं पाहिजे, नियोजन आयोगाचे अध्यक्ष तेही तुम्ही वाचलेले असले पाहिजेत. आठव्या पंचवार्षिक योजनेमध्ये इंदिरा आवास योजना आहे, महिला समृद्धी योजना आहे, मध्यान्ह आहार नाही. मध्यान्ह आहार योजना कधी आली? प्रश्न भारी आहे. नीती आयोगाचे कार्य कोणते नाही? बघा, हा नवीन आलेला आयोग आहे, हा कधी स्थापन झाला काय, यावर सातत्याने प्रश्न आहे.
राज्यावर धोरण लादणे असं आम्ही म्हणू का? अत्याधुनिक संशोधन केंद्र स्थापन करणे म्हणता येईल का? समाजातील वंचित घटकांकडे विशेष लक्ष देणं, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय थिंक टँक स्थापन करणे. बघा सतरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. कोणतं कार्य नाही आहे? नीती आयोग जो आहे ना तो संशोधनात्मक केंद्र म्हणून काम करतोय, वंचित घटकांकडे लक्ष देतोय, थिंक टँकचं कार्य करतोय. राज्यावर धोरण लादणं हे चुकीचं आहे. सतराचं उत्तर एक लक्षात ठेवा. पुढे आपण जातोय. खालीलपैकी मध्यवर्ती बँकेची गुणात्मक साधनं तुम्हाला विचारली, क्वालिटेटिव्ह साधनं म्हटलेले आहे या ठिकाणी. उपभोग कर्जावरचं नियंत्रण, बँक दर, रेपो दर, खुल्या बाजारातील व्यवहार. R B I R B आयचे काही संख्यात्मक साधनं आहेत आणि काही गुणात्मक साधनं आहेत. अठरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, गुणात्मक साधन कोणतं? बघा उपभोग कर्जावरचं नियंत्रण गुणात्मकमध्ये येईल का? रेपो दर येईल का? खुल्या बाजारातील व्यवहार येईल का? कोणती साधनं आहेत म्हटलेले गुणात्मक साधनांमध्ये मित्रांनो बँक दर या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे. थोडंसं मला यांचं उत्तर थोडं फसवं वाटतंय, बघू आपण. ओके, बँक दर मला तरी संख्यात्मक वाटतंय, यांनी उत्तर हे का दिले मला माहीत नाही, बघूया. मला खुल्या बाजारातील व्यवहार वाटतोय. ज्या व्याजदराला देशाची मध्यवर्ती बँक इतर बँकांकडून अल्पकाळासाठी कर्जाऊ निधी घेते ना त्याला आम्ही काय म्हणतो? मग एकतर आर बी आय मध्यवर्ती बँक इतर बँकांना निधी देते किंवा मग इतर बँकांकडून घेते. जो निधी देते ना त्याला रेपो दर म्हणतात. आर बी आय इतर बँकांना, व्यापारी बँकांना निधी देते त्याला रेपो दर आम्ही म्हणतो, ज्या दराने देते त्या. आणि ज्याने घेते त्याला आम्ही रिव्हर्स रेपो रेट असं म्हणतोय. पुढे योग्य विधानं ओळखा. व्यापारी बँकांनी जास्त पतचलन नियमन, आर बी आय महाग धोरण राबविते. बघा व्यापारी बँकांनी कमी पतचलन नियमन, आर बी आय स्वस्त पैशाचं धोरण वापरतं. आर बी आयचं महाग पैशाचं धोरण कधी आणि स्वस्त पैशाचं धोरण कधी? व्यापारी बँका जास्त पतचलन करतायत, कमी पतचलन करतायत, केव्हा कोणतं धोरण राबवलं जातं असा प्रश्न आहे. जास्त पतचलन असेल महाग धोरण आणि कमी पतचलन असेल स्वस्त धोरण, दोन्हीही विधानं चुकतायत. जास्तमध्ये स्वस्त धोरण असतं आणि कमीमध्ये महाग धोरण असतं, ते लक्षात ठेवा. पुढे आपण जातोय सहासष्टाव्या महाराष्ट्र केसरी स्पर्धा दोन हजार तेवीसचं विजेतेपद कोणाला मिळालं? एकवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सिकंदर शेख, हर्षवर्धन सदगीर, अभिजित कटके आणि महेंद्र गायकवाड. उत्तर द्यायचं आहे. बघा सहासष्टाव्या महाराष्ट्र केसरी स्पर्धा सिकंदर शेख विजेता आहे. पुरुष हॉकी विश्वचषक दोन हजार तेवीस स्पर्धेमध्ये जर्मनी कोणत्या संघाला हरवून विजेतेपद मिळवत आहे? बघा महत्त्वाचा प्रश्न आहे. Bharat, Australia, Belgium, Argentina. जर्मनीने कोणाला हरवलं? बेल्जियमला हरवलं. लक्षात ठेवायचं, इंटरेस्टिंग आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे.
नुकतीच महाराष्ट्र शासनाने जालना नगरपालिकेचं महानगरपालिकेमध्ये रूपांतर केलं. आता जालना मराठवाड्यातली कितवी आणि महाराष्ट्रातली कितवी असा प्रश्न तुमच्यासमोर आहे. पाचवी एकोणतीसावी, सातवी अठ्ठावीसावी, पाचवी अठ्ठावीसावी, सातवी एकोणतीसावी. बघा या ठिकाणी मराठवाड्यातली पाचवी आणि महाराष्ट्रातली एकोणतीसावी नगरपालिका महानगरपालिका ठरते जालना. मित्रांनो, पोलीस भरतीची शंभर टक्के लेखीची बॅच या ठिकाणी आहे आणि टेस्ट सिरीजसुद्धा आहे. Abhyas katta ॲपवर जाऊन तुम्हाला घेता येईल. ज्यांना नवीन प्रवेश घ्यायचा आहे ते या नंबरला कॉल, व्हॉट्सअप मेसेज करू शकतात किंवा डायरेक्ट ॲप डाउनलोड करून घ्या, त्या ठिकाणी जा, सर्च करा आणि जॉईन होऊन जा. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड सेशन तुम्हाला त्या ठिकाणी भेटतील. बघा, सोळा वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत असा प्रश्न आहे. एन के सिंह, अरविंद पनगडिया, ऋत्विक पांडे, राजीव कुमार सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष. चोवीस नंबरचा प्रश्न आहे, सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष अरविंद पानगडिया हे आहेत. जागतिक आर्थिक मंचाने प्रसिद्ध केलेल्या जागतिक लिंगभाव असमानता निर्देशांक अहवाल दोन हजार तेवीसमध्ये भारताचं स्थान कितवं होतं? जागतिक लिंगभाव असमानता निर्देशांक अहवाल दोन हजार तेवीस, एकशे वीस, एकशे पस्तीस, एकशे सत्तावीस, एकशे पन्नास. पंचवीस नंबरचा प्रश्न आहे, या ठिकाणी जागतिक लिंगभाव असमानता निर्देशांकामध्ये एकशे सत्तावीसावं स्थान आहे भारताचं. पुढे व्याघ्रगणना दोन हजार बावीस बाबत चुकीचा पर्याय ओळखा. बघा, व्याघ्रगणना दोन हजार बावीस आहे, चुकीचा पर्याय विचारला आहे. ही पाचवी गणना आहे. एकूण वाघांची संख्या छत्तीस ब्याऐंशी आहे. भारतामध्ये मध्य प्रदेशला टायगर स्टेट तर अमरावतीला व्याघ्र राजधानी म्हणून ओळखले जातं. सर्वाधिक वाघांची संख्या ही मध्य प्रदेशमध्ये आढळलेली आहे. व्याघ्रगणना दोन हजार बावीस तुम्हाला माहीत असली पाहिजे. सव्वीस नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. ही कितवी गणना होती? पाचवी गणना होती. एकूण वाघ छत्तीसशे ब्याऐंशी म्हटलेला आहे. आता बघा, या ठिकाणी भारतामध्ये मध्य प्रदेशला टायगर स्टेट म्हणतात, अमरावतीला व्याघ्र राजधानी म्हणतात, इथे घोळ होतोय. हा सर्वाधिक वाघ मध्य प्रदेशमध्ये सातशे पंच्याऐंशी बरोबर आहे. तिसऱ्या विधानामध्ये घोळ आहे. सव्वीस नंबरचा प्रश्न, तिसरं विधान घोळ करतंय. राज्यातील पहिलं फळांचं गाव कोणतं? धुमाळवाडी, भिलार, पारपोली, जकातवाडी. सत्तावीस नंबरचा प्रश्न आहे, पहिलं फळांचं गाव जे आहे त्याला धुमाळवाडी म्हणून आपण ओळखतो. मग ते भिलार कशाचं गाव आहे हो पहिलं, पारपोली कशाचं गाव आहे पहिलं? तेही प्रश्न आले. ग्लोबल सुपर कॉम्प्युटिंग सूचीच्या अनुसार मे दोन हजार तेवीसमध्ये जगातील पहिल्या क्रमांकाचा महासंगणक कोणता ठरला? बघा, पोलीस भरतीसाठी हे प्रश्न जबरदस्त आहेत. पन्नासही प्रश्नांचा सराव करा, फायदा होईल तुम्हाला. आणि असे आपण आणखी सराव पेपर घेणार आहोत, नक्कीच त्याचाही फायदा होईल. ग्लोबल सुपर कॉम्प्युटिंग सूची टॉपचा महासंगणक दोन हजार तेवीसचा फुगाकू ऐरावत समिट फ्रंटियर. मित्रांनो, यू एस एचा हा संगणक आहे, फ्रंटियर त्याचं नाव आहे, जो टॉपचा आहे. हुने कोणत्या देशाला ट्रकोमामुक्त ट्रॅकोमामुक्त म्हणून घोषित केलं आहे? Iraq, Iran, Azerbaijan, Tajikistan. ट्रॅकोमामुक्त म्हणून घोषित केलेला देश कोणता? तर तो इराक आहे.
पुढे जातोय आपण. मासी पोर्टल कशाशी संबंधित आहे? एम ए एस आय मासी पोर्टल परदेशामध्ये मरण पावलेल्या भारतीयांशी, बालसंगोपन संस्थांशी, माती परीक्षणाशी, पर्यावरण सुधारणा संबंधाशी मासी पोर्टल. तीस नंबरचा प्रश्न आहे, बालसंगोपन संस्थांशी हे संबंधित आहे. जगातील पहिला रोबोट, त्या सी ओचं नाव सना सोफिया मिकालिसा. एकतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. मिका हा पहिला रोबोट सी ओ म्हणून आपण त्याला ओळखतोय. सरपंचाबाबतीत तरतूद आहे महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नचं कलम तुम्हाला विचारलंय. सरपंच आणि कलम विचारला जाऊ शकतो. वीस, बावीस, चोवीस, तीस. तो जो महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम आहे त्याच्यातलं कलम विचारलं, ते कलम चाळीस जे आहे ते राज्यघटनेतलं कलम आहे. इथे तुम्हाला हे कलम वेगळं आहे, इथे कलम तीसनुसार सरपंचाची तरतूद आहे. ग्रामसभेची तरतूद तुम्हाला माहीत असली पाहिजे. ग्रामविकास समिती संदर्भात विधान निवडा. पंचायत समितीचा उपसभापती ग्रामविकास समितीचा पदसिद्ध सचिव असतो. या समितीमध्ये बारा ते चोवीस सदस्य असतात. या समितीमध्ये किमान पन्नास टक्के महिला असतात. ग्राम विकास समितीबद्दल विचारलेलं आहे. पदसिद्ध सचिव कोण आहे? उपसभापती. इथेच घोळ होतोय. हा बारा ते चोवीस सदस्य बरोबर आहे, किमान पन्नास टक्के महिला बरोबर आहे, ब आणि क बरोबर आहे. मग पदसिद्ध सचिव कोण आणि पदसिद्ध अध्यक्ष कोण? ग्रामविकास समिती आहे, गावामध्ये असते, तिथे पंचायत समितीचा उपसभापती कशाला येईल? त्या त्या गावाचा सरपंच आणि ग्रामसेवक हे अध्यक्ष आणि सचिव असणार. जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीचे कार्य तुम्हाला विचारले. सर्व कामांचा ठराविक मुदतीनंतर आढावा घेणं, धोरण ठरवणं, जिल्हा परिषदेच्या विकास योजनांवर लक्ष ठेवणं, करांच्या आणि आर्थिक धोरणाच्या बाबीच्या संदर्भात महत्त्वाचे निर्णय घेणे. स्थायी समितीची कार्य तुम्हाला विचारले. चौतीस नंबरचा प्रश्न आहे. बघा, जिल्हा परिषदेच्या सर्व कामांचा ठराविक मुदतीनंतर आढावा घेणं आणि धोरण धोरण ठरवणं पहिलं कार्य. विकास योजनांवर लक्ष ठेवणं दुसरं कार्य. करांच्या आणि आर्थिक धोरणाच्या बाबीच्या संदर्भात महत्त्वाचे निर्णय घेणं, कर आणि आर्थिक धोरणं. अ ब क स्थायी समितीचे कार्य तुम्हाला विचारलेले आहेत. जिल्हा परिषदेला जमीन महसुलातील किती टक्के महसूल प्राप्त होतो? जमीन महसूल वीस टक्के, तीस टक्के, चाळीस टक्के, सत्तर टक्के. पस्तीस नंबरचा प्रश्न आहे. झडपीला किती टक्के? सत्तर टक्के. आणि मग तीस टक्के कोणाला प्राप्त होतो ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या किती महानगरपालिका आहेत? एकोणतीस. पंचायत समिती आहे तीनशे एकावन्न, झडपी चौतीस, वरील सर्व बरोबर. मनपा एकोणतीस आहे, तुम्हाला एकोणतीसावी कोणती मी आत्ताच सांगितलं. पंचायत समिती तीनशे एकावन्न आहे आणि चौतीस जिल्हा परिषद आहेत. वरील सर्व विधान योग्य. लोकसंख्येनुसार नगरपालिकेचे किती गट पडतात? बघा, नगरपालिकेचे गट तुम्हाला विचारलेले आहे लोकसंख्येनुसार दोन, तीन, चार, पाच. सदोतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. नगरपालिका लोकसंख्येनुसार तीन गट या ठिकाणी पडतायत. अनुच्छेद तीनशे एकाहत्तर जी मध्ये कोणत्या घटक राज्याकरता विशेष तरतूद करण्यात आलेली आहे? तीनशे एकाहत्तर जी म्हटलेलं आहे घटक राज्यासाठीची विशेष तरतूद.
मणिपूर, मेघालय, मिझोराम, आंध्र. जीमध्ये काय? अडतीस नंबरचा प्रश्न आहे. जीमध्ये मेघालय आहे. कोणत्या कलमान्वये राष्ट्रपतीला विनिमयन करण्याचा अधिकार आहे? बघा, विनियमन, सॉरी विनि विनिमय म्हणतो आपण त्याला, विनिमय असं म्हणतो. राष्ट्रपती यांना पावर आहे. एकोणचाळीस नंबरचा प्रश्न आहे. कलम दोनशे चाळीसनुसार ही पावर आहे. कोणती घटनादुरुस्ती आहे? राष्ट्रपतीला घटनादुरुस्ती विधेयकाला संमती देणे बंधनकारकच आहे. खाली दोन्ही सभागृहांनी मंजूर केलं, राष्ट्रपतीला संमती द्यावीच लागेल. चौदावी, सोळावी, चोवीसावी, एकोणचाळीसावी. जी चोवीसावी घटनादुरुस्ती होती ना, तिथे राष्ट्रपतींवर हे बंधन आणलं. कोणत्या कलमान्वये संसदेला नवीन राज्यांची निर्मिती आणि सीमाक्षेत्रामध्ये फेरफार करण्याचा अधिकार देण्यात आला? कलमाचे नवीन राज्यांची निर्मिती करता येईल, सीमाक्षेत्र बदलवता येईल, पावर संसदेला आहे. उद्या प्रश्न येईल की पावर कोणाला आहे? कलम तीन नुसार या पावर आहेत. वीस ऑगस्ट अठराशे अठ्ठावीसला ब्राह्मो समाज स्थापन झाला. सचिव कोण होते? बघा, रामचंद्र विद्यावागीस, राजाराम मोहन रॉय, तारकाचंद्र चक्रवर्ती, द्वार द्वारकानाथ टागोर. बेचाळीस नंबरचा प्रश्न आहे. कोणाचा आहे ब्राह्मो समाज? राजाराम मोहन रॉय यांचा. सचिव म्हणून ते होते. पुढे राजाराम मोहन रॉय यांनी ब्राह्मो समाजाचे पहिले प्रचारक म्हणून कोणाची नेमणूक केली? बघा, पहिले प्रचारक म्हटलेलं आहे आणि ऑप्शन तुमच्या समोर आहे. विद्याबगीश, कालीनाथ रॉय, चंद्रशेखर देव, मधुरानाथ मलिक. त्रेचाळीस नंबरचा प्रश्न आहे रामचंद्र विद्याबगीश. अठराशे एकोणतीस साली सतीप्रथाबंदी कायदा करण्यात आला, तेव्हा मुंबई प्रांताचा गव्हर्नर टिंबटिंब आणि भारताचा गव्हर्नर टिंबटिंब होता. सती प्रतिबंधी कायदा, प्रथाबंदी कायदा अठराशे एकोणतीस. फोर्टी फोर नंबरचा प्रश्न आहे. बघा, मुंबई प्रांताचा गव्हर्नर आम्हाला माहीतच असला पाहिजे, विल्यम बेंटिंक नाही, जॉन माल्कम नाही, लॉर्ड रे एल्फिन्स्टन. लॉर्ड रे हा मुंबईचा होता आणि भारताचा विल्यम बेंटिंक हा गव्हर्नर होता. लॉर्ड रे आणि विल्यम बेंटिंक लक्षात ठेवा. चार डिसेंबर अठराशे एकवीस राजाराम मोहन रॉय, संवाद कौमुदी पाक्षिक. बघा, आता याचे संपादक कोण होते असा प्रश्न विचारला आहे, तर संपादक होते भवानीचरण मुखर्जी. हे संवाद कौमुदी तुम्हाला विचारलेलं आहे, कुठेही येऊ शकतो हा, पोलीस भरतीला कुठेही येऊ शकतो प्रश्न. मुंबईचे आद्य शिल्पकार, पहिले नागरिक म्हणून नाना शंकरशेठ यांचा उल्लेख कोणी केला? आचार्य अत्रे, नर फाटक, भाऊदाजी लाड, बाळशास्त्री जांभेकर. मुंबईचे आद्य शिल्पकार नर फाटक म्हणतायत, पहिले नागरिक तेच म्हणतायत. दादोबा पांडुरंग तर्खडकरांचे ग्रंथ तुम्हाला माहिती आहे का? धर्मविवेचन, शिशुबोध, पारमहंसिक ब्रह्मधर्म, वरीलपैकी सर्व. सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. धर्मविवेचन त्यांचाच आहे, शिशुबोध त्यांचा आहे, पारमहंसिक ब्रह्मधर्म त्यांचाच आहे, दादोबा पांडुरंग तर्खडकरांचा. सतीच्या चालूचे चालीचे निर्मूलन करण्यासाठी जॉन माल्कम यांनी मुंबईत चालवलेल्या प्रयत्नांना कोणी सर्वात प्रथम पाठिंबा दिला? सतीबंदीसाठी मुंबई प्रांतामधून पाठिंबा देणारे बाळशास्त्री जांभेकर, भाऊ महाजन, भाऊदाजी लाड, नाना शंकर शेठ होते ज्यांनी सपोर्ट केला मुंबईमधून. स्टुडंट लिटररी अँड सायंटिफिक सोसायटीची स्थापना नाना शंकर शेठ हे करतायत अठराशे पंचेचाळीसमध्ये. या सोसायटीच्या अध्यक्षपदी प्रथम कोणाची नेमणूक करतायत? Student literary and scientific society Nana Shankar शेठांची पहिले अध्यक्ष मंडलिक नौरोजी लाड बंगाली, दादाभाई नौरोजी हे पहिले अध्यक्ष आहे. दी इनलँड रेल्वे असोसिएशनच्या स्थापनेमध्ये कोणाचा सहभाग होता? जगन्नाथ, जे पी विल्यम्स, कामजी कावसजी, वरीलपैकी सर्व. The inland railway association यामध्ये नाना हे जगन्नाथ शंकरशेठ, जे पी विल्यम्स आहेत, कामजी कावसजी आहेत. वरीलपैकी सर्व हे उत्तर या ठिकाणी येतं, ते अपेक्षित आहे. मित्रांनो, शेवटी आन्सर की सुद्धा दिलेली आहे. ग्रामसेवक भरती, सरळ सेवा, आरोग्य, कृषी, महाटीटी, पोलीस, तलाठी, मनपा सगळ्या बॅचेस तुम्हाला abhyas katta ॲपवर अवेलेबल आहे. व्हिडिओ आवडत असतील नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.